मी आणली म्या हिला वडापाव खायला पंढरपूरला आणली. अजून नवऱ्याने हिला हॉटेलला नेली नाही म्हणून मी आणली हिला वडापाव खायला.
कशी चेखाळले चेखाळले.
तात्याचा वडापाव खायला आणली अजून. हा.
तात्याचा वडापाव बघा, ही तात्याचा वडापाव आहे बघा इथं. हे बसलाय तात्या.
तात्यानं माझं आले आले स्वागत केलं, मग हसली बघ.
पण आणली कोणी?
तुम्ही आणली तर स्वागत केलं ना माझं.
आणली मी.
फुकट घातलं म्या.
हा.
कुठं जायचंय, कुठं जायचंय, काय जायचंय तुम्हाला दिसल पुढं.
पण पहिल्यांदा वडापाव खाल्ला.
वडापाव खाऊन जायचंय.
भुकेले द्या, मटणाहून डायरेक्ट वडापाववर आले द्या.
अहो, कानूला केलं दिवसभर, पण आता काय ते खाऊ वाटलं नाही तेलकट, पण म्हटलं आता हे तात्याचा वडापाव खाल्ल्याशिवाय जायचं पंढरपुरात आल्याशिवाय. पंढरपुरात आलं का तात्याचा वडापाव खाऊन जायचं.
आम्ही निघालो ना, ठरले आमच्या माग.
मला बोलवलंय म्हणून मी चालली.
असू दे, जाऊ दे. हो, द्या की वडापाव राव.
ओय.
आयला माणसाने बोलवून घेता आणि देणार तुम्हाला तुम्ही.
2च मिनिटं, 2च मिनिट.
कशाची 2 मिनिटं?
सगळ्याला गडबड.
होय? हे अलीकडे आलाय का गाडा? का तिथून काढले?
भिंत बांधायचं चालू आहे.
भिंत बांधायचं चालू आहे, आपलं
द्या द्या, खाऊ द्या.
होय, दोन द्या की. पोहे चटणी लाडू घेऊ का तुम्हाला?
येते का नाही तुम्हाला असं काय?
थांबा की,
हो, दोन पार्सल.
गर्दीवर न समजती क्वालिटी हा.
गर्दीवरूनच क्वालिटी समजते. 15 रुपयाला वडापाव असून सुद्धा एवढी गर्दी आहे.
वडापाव केवढा आहे बघा.
7 रुपयाला लोक काय काय व्यक्ती, पण एवढी गर्दी नाही.
क्वालिटी घ्यायची आपण, आपलं काम आहे क्वालिटी देणे, क्वालिटी देणे.
वडा पण राठी राठी आहे नुसता दणकावून. तात्या साहेब, द्या की राव लवकर, गडबड आहे पुढं. हा हा, मनसोक्त खाऊन घे. लिंबू बिंबू हाय, चापून हान.
काय ना, दोन उचललो हो.
पाव घेतलाय पहिल्यांदा.
का कराय, वरी झालं, वडापाव मिळाला नाही.
मस्त बिना खाता आहे.
आपण काय कोणाचं वाईट करणार आहे?
तुम्हाला देऊ का घालून?
आपण खात नाही.
या की.
डाईट केलंय मी.
नाही नाही, वडापाव खात नाही.
जाऊ नाही तर रील बनवून काय होणार आहे मग? खाय क्वालिटी तर बघायची.
आ
क्वालिटी बघितली म्हणून तर आम्ही येतो.
रील बनवायची नुसता खावा तर खाता खाता रील बनवा.
नाही नाही, रील न माणूसच आपला ते मी होणार हो.
अच्छा, असं आहे का? ते खाऊ बोलले लागणार पाहिजे.
क्वालिटी आहे का नाही एक नंबर?
क्वालिटी माहिती.
नादच करायला ना तात्याच्या वडापावचा आणि तात्याचा बी नाद करायला नाही.
धन्यवाद.
आयला मला बी असलं जुगाड करायला लागते हो.
करूया की.
एक टेम्पो घ्यायला लागतोय मला बिन.
करू करू करू.
पण आपण टेम्पो तर वडापाव नाही, डायरेक्ट कोंबडं शिजवायचं पार्सल. लोक हाटीला डाब्यात कोंबडे करे, पण आपण टेम्पोत कोंबडं.
तुम्हाला जे आवडेल ते करू आपण.
हा
लिंबू द्या ना एखादा असं.
तुम्हाला जे आवडेल ते करू आपण.
सपोर्ट करणार का?
100%.
भांडवल देणार का?
हो, युट्यूब चॅनलचं नाव काय आपल्या?
सगळं.
गावठी पूनम.
गावठी पूनम.
तर आता पुढे निघालोय बघा, कुठं चाललोय काय हे बघून घ्या जरा. थोड्या वेळात आम्ही जाणार आहे, इथून पुढे जाणार आहे आम्ही.
तर आम्ही कुठं आलोय बघा, स्वातीताईच्या घरी आलोय बघा. म्हणजे कृष्णाचं तुम्हाला सांगितलंच होतं मागं ते कृष्णाला लागलं होतं हे म्हणून ऍक्सिडेंट झालता जरा कामामधनं, ही काय वेळ यायला वेळच भेटला नाही. मग म्हशीचं दूध काढलं, तसं बाटलीत दूध आणलं. म्हणलं आता काय अंडी घ्यावी तर अंडी फुटतेली म्हणलं. आणि यांच्या इथं ह्या आहेत ना रस्ता मुलकाचा बेकार, धड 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 टमटमात बसले आणि वाटायला लागलं मला तर. मग खायलाच काय आणलं थोडंफार.
मी सांगितलं ना हळू या म्हणलेलं, लय डबरी ती कारखान्याचा रोड असल्यामुळं.
आणि मी कानूला केलं तर आजच कानूला बी आणली आता, चिवडा होता त्यातला. दिवाळी संपली, दिवाळी राहिली नाही दिवाळी.
आम्ही काय ह्या वेळेस केलीच नाही दिवाळी.
घरनं आणलंय मी एवढं. दुधाची बाटली दिली काढून नेसायची तापवायला. खायला आणलंय पोराला.
म्हैस म्हैस येलेली आहे.
खारीकच भेटली नाही त्या दुकानात आम्हाला.
राहू द्या कशाला.
मग खजूरचं दोन पुडं आणलं, खोबरं खजूर आणि जरा साखर आणली आता.
आला तेच एवढं मोठं हे. हा.
हे म्हैस येलेली आहे का कसं आहे दूध?
नाही नाही, चांगला आहे,
हम्म.
चांगलं
महिना झालाय की.
हा.
तापले.
टाइम काढून वेळ काढून आला त्यालाच महत्व, खाण्यापेक्षा ह्याच्या काय
काय त्याला काय चालत.
अहो येळच भेटायला म्हणलं जावं संध्याकाळचं जाता, मग आता काय करायचं,
हम्म.
काम चालू आहे ते सारखं. आज तर एका भुईमुगाचं बी आणून करून पेरून मग आलो आता आम्ही.
हा.
मग यांचं हुसतं, मग मी करंजाचा याबाव करत बसली.
हम्म.
हम्म.
अशी भाऊजे मिळायला नशीब लागतं खरं. बघा भाऊ भाऊजे आले ते बघा, सख्यापेक्षा जास्त प्रेम करते ते बघा, जीव आहे म्हणून तर इथपर्यंत आले.
ही भाऊजी बी आली की पहिल्यांदा.
ती काय ती पण भाऊजे आले बघा.
मी आधी एक दोनदा येऊन गेली तुमच्याकडं.
ती आल्या नव्हत्या कधी, ती पहिल्यांदा आल्या त्या पूजा वहिनी पण. असं काहीच लागतं खरं तर.
आनंदही झालाय स्वातीला.
मग भाव आलाय म्हणलं आनंद होत नाही का? फोन आल्या आल्या मला तर आनंद झाला. म्हणलं बघा, म्हणलं असं मोठं काळीच लागतं.
चपाती बघा ना.
लगा खा रे दाबून खा बाबा, ढिला पड नको.
खात नाही ते,
राहू दे उचलू ते हातानं काय.
खात नाही. त्याला बळबळ दिलं तसलं चिकन मटन काय खात नाही त्याला. मग खा म्हणून दिलंय, ती बळबळ त्यातला लावून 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 चपाती एक खाल्ली.
पण तुला ही या भाऊच कोणी करायला सांगितलं होता?
काय माहित होणाऱ्या गोष्टी होत असते रे बाबा, भाऊ सांगून येत नसते.
ती काय म्हणते, चिकन मटन तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं?
नव ना जेवण
जेवण वय का म्हणलं ह्याचं. आता मग काय उपाशी ठेवायचं काय आल्यावर?
नॉर्मल करायचं काय तर.
काय तर साधं बटाट्याची भाजी ही केली असती तर चाललं असतं.
आणलं थोडं.
तेवढं दोन
हे काय ह्यांना मी म्हणलेलं, ह्यांनीच आणलं.
यांनी घरी पेरणी झाल्यावर जेवली आणि मग आलं ते.
पाहुण्यालाच दम निघत नाही हा? पाव
मला म्हणलं तू जाते, तू त्यांच्या तिथं खाते करते आणि
आता तुमच्या इकडं आम्ही आल्यावर आम्हाला काय कमी नसतंय. मग आमच्या
हा पण
त्यांना
इकडं आल्यावर आम्हाला
कस
तू बटाटा वांग घालते काय?
बी वाटतंय काय तर
मी म्हणलं
हा, मग ती येत का कधी आमच्याकडं?
थोडंफार.
हा?
मग
येता का आमच्याकडं?
एकदाच आलता तुम्ही फक्त.
काय मी नाही आलो तर पोरं येते ती, स्वाती येते.
ती येणारच की अहो, त्यांचा भाव आहे म्हणलं येणारच की, तुम्हाला नको यायला.
मला बी वाटतं पण मला कामात टाइमच मिळत नाही.
आता ती काय आवड असली का सवड मिळते, तुम्ही सवडच काढत नाही तर.
ठीक आहे, आता सवड काढाल तर ही काय हेच तोवर असं झाला कुठं ना.
दिवाळीला येणार होतो पण हे काय असं होईल.
दीपावलीला आम्ही सगळेच येणार होतो. तवर हिनं त्याला आणि हिला सांग, शंभराला सांगितलं होतं.
गड्याचं नशीब म्हणून गडी वाचला.
मी आवा दिवाळीला जाऊन तिकडून आली, म्हणलं स्वातीताई यायची तर आले आले हे सांगायला लागलं, म्हणलं त्यांच्या पोराचा ऍक्सिडेंट झाला आणि स्वातीताई यायची नाही म्हणलं.
हा होय होय. माझ्यासाठी बिचारी मी येणार म्हणून 2 दिवस अगोदर गेल्या. पहिली आंघोळ मी करून येते, मग तुम्ही भाऊबीजे दिवशी या असं म्हणून नियोजन केलं. पण काय व्हायच्या गोष्टी होत असते त्या, काय करायचं, नशिबातच नव्हती यावेळची दिवाळी.
असं दिवाळी पशी काय, पण पोराचं झालं का नाही आजच
पण माझं 100 वेळा सांगणं असतं हिला,
तेच की
पोराला पाठवत जाऊ नको म्हणलं तर
टाक तोडलं का?
टाकं तोडलं ते किती झालं तर पडल्या तर हाताचं आता महिनाभर महिनाभर ठेवायला सांगितलं हाताचं.
पाठवते. पाच पाच टाकं पडले ती.
डाव्या हाताला आहे का?
पाय पण हे झालं आता पायाचं बरं झाले पूर्ण, अशी एक साईड त्याची आदूक झाल्या झालती.
दात पडले तर.
दुखतंय का?
दात
दादी पडलं
हम्म. दाढ दाढ पडली दात.
लगा आता दात येते नाही मग काय म्हणलं?
काय माहित पडून आलेले ते दात.
होय.
गॅरंटी नाही दाताची, त्याला दात बसवावं लागते त्याला.
ना काय येईन आता.
नाही, दाढी खाल्ली आणि त्याच्या शेजारची एक पडली. मग काय माहित आता उगवत्या का कसं.
आणू.
उगवलं तर बरंच झालं, पण बसावं तर लागलं.
आणू तिथनं हलताना झोपली होती.
रुद्राकड बघायला
रुद्र आहे, रुद्र कसं येऊन बसले.
नवीन नवीन ओळखलं का आणू? होय, रुद्राला ओळखलं का?
आत्या आत्या ओळखली का आत्याला?
त्याला ओळखू लागलं.
मागच्या त्याला गेलता तुम्ही, ओळखलं का?
ओळखलं का? झोपीत आहे काय ते?
उठली
उठली
बापूच रुद्राचं लय पटत.
नेमकी इथं येऊन गाडी थांबवली का उठली.
हा, बापूच आणि रुद्राचं लय जमतं. आणायला पाहिजे होतं त्यांना पण, आता मोकळं झालं.
आता काय झोपायचं आहे म्हणलं, रात्रीचं जेवण का भाकरी केली, जेवण करा म्हणलं ना, हे करा झोपा म्हणलं पुरीच नाही.
रुद्रा उचलून वर ठेव.
भारी वाटलं बरं का वहिनी आल्याबद्दल तुम्ही. आपलं कोण तर आहे असं वाटायला लागलं.
हो, आपलं असल्याशिवाय असतंय काय?
तेच घेऊ आपलं आहे म्हणून तर आला.
तुम्ही आम्हाला जीव लावता म्हणून आम्ही तुम्हाला लावतो, आम्ही तुम्हाला लावतो म्हणून तुम्ही आम्हाला लावता.
हा हा, तेच की
शेवटी एकामेकाला झाल्याशिवाय असतंय का? आणि नुसती बोलाय पुरती नाती नसून येते, जीवा भावाला व्हाय पाहिजे.
असतंय तेच की नसून तेच की पाहिजे पाहिजे.
तरी ती मी लई त्यांच्या मागं लागली होती, वल्यात वला आहे तर खाया प्या हे घेऊन जाऊया करूया म्हणून, तर वेळच भेटला नाही.
काम असते की मला माहिती आहे की.
ती पाईपलाईन आणि नेमकं दिवाळीतच बघा ते काम चालू झालं तसंच.
हा हा.
कमीत कमी आम्ही 8 दिवस दवाखान्यात होतो.
तरी निलेश भाऊनी फोन केलं की कसं आहे काय, दोघं पण बोलली की बरं आहे का.
हम्म.
तुम्ही दिवाळीला गेलता वाटतं ना? परत भाऊनी फोन केलता.
नाही परत फोन केलता आम्ही तिथंच होती की.
हो, विचारलं बरं आहे का असं तसं म्हणून. हाय म्हणलं बरं, काळजी करू नका म्हणलं, बरं बरं म्हणलं, येतो म्हणलं, मग या म्हणलं तुम्हाला सवड मिळेल तेव्हा.
नाही पण जीव बारकाच आहे किंवा पोराचा वाटतंय
तेच की अहो, मोठ्या माणसाला थोडं लागलं, मी कितीतरी बघते त्या रोडला लयच ॲक्सिडेंट होत्यात, माणसं जागेला खलास होते ते.
म्हणून पोरांना हेच करत जाऊ नका हो.
नाही हो, म्हणजे कसं ते चुकी त्याची पण नव्हती.
पण हेच ऐकत नाही. हिला 100 वेळा सांगितलं पोराला पाठवत जाऊ नको, पाठवत जाऊ नको.
पोरं जर जास्त आगाऊपणा करा, एक तळाबा ठेवून द्यायचं तिथंच, पण हे जास्त लाड करायचा नाही पोरांचा.
तर ते
नाही माझी चुकी खरं तर, मी जा म्हणलं त्याला, ती नव्हता जात खरं.
काय ते काम म्हणलं की नुसतं आळस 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 करत.
जपावं लागतंय पोरं, बोलायचं नाही.
नाही नाही, पोरासनी अक्षरशः गेला तुम्ही मोडवत जावा पोरं, इतका पण लाड बरा नाही.
लय लाडवले ती पण पोरं. लय वेळा म्हणलो स्वतःला आम्ही, ती लय ऐकत नाही, ती मोबाईल बी घेते ती करते ती.
हे नडलं की तिला गाडी चुरा झाली, त्याचा हात चुरा झाला, पाय झाला, डोक्याला हे झालं, नुकसान झालं.
नुकसान चौकडचं माणसाचं बी नुकसान झालं आणि आपल्या लेकराचं गाडीचं बी झालं.
नशीब ते वाचला म्हणून. गाडी जाऊ दे, गाडी आजची उद्या मिळेल, पण त्यालाच काय झालं असतं तर पण अवघड होत लय.
हम्म. पण खरं त्याची चुकी नव्हती बरं का भाऊ, त्याची ती त्याच्या साईडनं चाललेला, समोर न येणारा माणूस नाही
नसली तरी आता झाल्यावर गोष्टी आता
तसं
ती होता.
कोणाला
नसतं व, असं आपली चुकी ते दुसरी चुकी आपण काढतो, पण ती आपली चुकी काढते, असं असतंय.
नाही तिथं माणसं होती की बरी सांगते ती की झालं झालं.
आता झालेलं झालं, आता ती पाठीमागचं कोण विषय नाही.
हा.
आता इथून पुढं पोराच्या हातात गाड्या बिडी येत असलं लय अवघड कंडिशन आहे.
नाही नाही, इथून पुढं देत नाही. तेच की जेव्हा आपण सोबत असतो तेव्हा
जीवावर बेतय वा, बाकी काही नाही वाटतं आपल्याला, पण जीवावर पाक बेतय.
भेटतंय तेच की.
तिथं कोण कुत्रं सुद्धा नसतंय 12 12:30 टायमाला.
हम्म.
बरं मेहरबान की बघितलं ना तर लय अवघड होत.
कोण सध्या नसते हो त्या साईडला कोण, म्हणजे माणसं जास्त वर्दळ ती काहीच नसती, म्हणून त्याला मी जा म्हणलं.
पण हा.
आणि ह्याच्या अगोदर पण 5-6 वेळा गेलता त्यानं, पहिल्यांदाच नव्हता गेला. आणि ती कसं ती कोण मोकळा रस्ता आहे म्हणून त्या आयशरवाला लईच फास्ट होता, असं झालं. आणि नेमकं जाऊ का नको, हा, आणि नेमका जाऊ का नको असं झालं.
आणि वळ वळ नाही तेव्हा दिसत नाही या.
माणसाने पण तिथल्या
ते बी गाडी नीट चालवत नव्हता म्हण, मोहर मोबाईल बघत त्याची गाडी वाऱ्यासारखी. मग ह्याचं मोबाईलमध्ये लक्ष आणि गाडी पुढं पळते, ह्यानं बघितलंच नाही पुढं आणि थांबलं बी नाही कुठं, उडवल्या उडवल्या गेलं नीट.
लोकाला दोष देण्यात आता काय अर्थ आहे, आपली चुकी म्हणायचं आणि गप बसायचं.
काहीच नाही. हा, आपली चुकी तीच की.
दिला की तरी त्यानं खर्च तर दवाखान्याचा का होईना दिला ना, पण
हम्म.
आपल्या परिस्थितीत आपण काय करायचं होतं नाही.
तेच की. दवाखान्याचा दिला, गाडीचा देतो म्हणला आणि परत डिस्चार्ज झाल्यावर कबुलीच येणार असं झालं, देतच नाही म्हणून बसला. आता काय करायचं?
अगं जाऊ दे, अशा हजार गाड्या येतील या.
हा, तेच की म्हणून मी सोडलं.
लय गाडी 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 करू नका.
आपलं लेकरू वाचलं बास म्हणायचं.
हा,
वाचलं तेच की, मग सगळी तशीच म्हणते ती जाऊ दे.
गाडीचं सारखं लय डोक्यात तू घेऊ नको. काय गाडी गाडी अशी आपण जगलो का कितीतरी गाडी येतील या.
नाही, ती काय म्हणते की भरपाई ती कंप्लेंट त्याच्यावर केली असती तर मिळाली असती, पण काय
का
तुम्ही नव्यात ना मग काय केलं नाही
त्यांना तेवढा पुरतं
काय काय करायचंय कम्प्लीट आणि जाऊ दे, आता झालेलं झालं.
ना.
लय त्या राड्यात शिरायचं नाही.
नव्यात मग काय केलं
आपली एक गाडी गेली ना,
आपण हाय आपण करून खातो या तसल्या ह्यात पडले ना लय बारा भानगडी मागे लागते त्या.
आपलं पोरग वाचलं, विषय संपला. एक गाडी गेली तर अशा 10 गाड्या दारात उभा राहतील या.
संपला. राहते तेच की, त्यामुळेच आम्ही एवढं हे केलं नाही, जाऊ दे म्हणून.
देव कमी पण फुलं लय ठेवल्या ती अशा
रोजचं तेवढंच असते. देव, हा, देवाला फुलाचं
सगळी फुलंच.
ते फुलातनं देवच दिसत नाही तर सकाळी.
रोजच असतं. तेच म्हणते या.
आता जरा कोपऱ्यात दिसते ते मला दिसतंय हा. सहज लक्ष गेलं म्हणलं देव कमी फोटो आहे तर फुलंच किती आहे ती.
हम्म.
रोज तसंच असतंय.
देव
घरची फुलं आहे ती म्हणून हा.
नाही, कंपनीत नव्हते नेले.
नाही, कंपनीत ना
होय,
तिथं भरपूर फुलं आहे, येताना घेऊन ये सुट्टी झाली.
रातपाळी जाता काय
आता उद्यापासून.
उद्यापासून,
आज? नाही का?
आज दिवस आता दुपारनं सुट्टी झाली आज. आज मस्त टायमाला आला.
बरे आज आम्ही मक्यावर आलो म्हणून तुम्ही गावला घरी.
उद्यापासून नाईट न ड्युटी चालू.
उद्याच्याला दिवसभर निवांत, उद्याच्याला 6:30ला निघाल.
आम्हाला बी दिवसा टायमिंग भेटत नाही, आपलं रातचंच आपलं कुणाकडे जायचं असलं रातचंच जातो आम्ही.
हम्म.
तुमच्या मागं लय पसारा या.
हम्म.
कुठं बी जाऊ द्या रातचंच जातो आम्ही. तर चला मित्रांनो, आलोय स्वातीताईकडे, म्हणजे लय लांब आलोय, सोलापूरच्या जवळ जवळ राहते त्या स्वातीताईकडे, इतक्या लांब आलोय आम्ही.
आलो.
आता राताचा दिस करून म्हणजे आम्हाला तिकडंच पडलं होतं.
15.
जायचं आपलं सकाळी निवांत आता.
हा आता काय रातची रात रात काढायची, 2 दिवस नाही, उद्या शाळा आहे,
राहा 2 दिवस. तुझ्या वहिनीला ठेवते बांधून, जाऊ देत नाही.
उद्या पोरांची शाळा आहे, उद्या आता कसं होईल तसं होईल. आता रातची रात राहायचं आणि जायचं, मग आता काय करायचं.
तुझ्या वहिनीला ठेव, जा बांधून.
आणि ती बी तोंडानं म्हणल्या ते म्हणून.
जायचं गपचिप, बरीच लागली राहायला.
नाही.